नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज कोथरूड म्हणजेच त्याच्याजवळच डहाणूकर कॉलनी इथे PNG Gadgil हे ज्वेलर्स आहे आणि तेथील संतोष चव्हाण सर की तिथे मॅनेजर या पोस्टवरती आहे, त्यांनी आज पूर्ण इन्व्हिटेशन दिलं होतं आणि आरतीसाठी बाप्पाच्या. तर हा चान्स आपण थोडी सोडणार आहे, कारण बाप्पाची सेवा जिथे जिथे चान्स मिळेल तिथे आपण करतच असतो. आणि आजचं आरती त्यांना माझ्या हातून करून घ्यायची होती, त्यामुळे आज मला संतोष सर चव्हाण यांच्या आग्रहामुळे आज तिथे आरतीचा मान मिळाला PNG jewellers, PNG Gadgil येथे. आणि हे ज्वेलर्स आहे डहाणूकर कॉलनी येथे. आणि खरोखर बाप्पाच्या आरतीचा मान मिळणं ही पण कौतुकास्पद आणि मोठी गोष्ट आहे, कारण घरी तर आपण आरती करतो, पण अशा ठिकाणी आपल्याला इन्व्हिटेशन येणं ही सुद्धा खूप मोठी आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि बाप्पाची सेवासुद्धा ह्याच्यातून आपल्या हातून घडते आहे. आणि किती सिम्पल आणि सोबर असं डेकोरेशन केलं होतं PNG ज्वेलर्समध्ये. खरं तर आम्हाला पोचायला फार उशीर झाला, कारण आज सातवा दिवस असल्यामुळे खूप ठिकाणी विसर्जन सोहळे चालू होते, मिरवणुका चालू होत्या, त्यामुळे 7च्या आरतीला मला 8:30 वाजले पोचायला. आणि मी एकटीच नव्हते, माझ्यासोबत होते संतोष सर, कल्पेश सर आणि आपल्या आश्रमातले दोन आजोबा, खरवंडीकर आजोबा नेहमीच आमच्यासोबत असतात आणि बुरखे काका. आणि फटाफट आम्ही जाण्याचा प्रयत्न केला, पण तरी पण उशीरच झाला. आणि त्यांनी केली होती मोदकाची ऑर्डर आणि खरोखर तिथले मोदकही जे प्रसादासाठी ठेवले होते अतिशय सुंदर आणि टेस्टी असे होते. आणि संतोष सरांनीच ते ऑर्डर केली होती. आणि या प्रकारे आज तिथे खूप छान प्रकारे आरतीचा सोहळा पार पडला. आणि पुन्हा मी संतोष चव्हाण सर यांचे मनापासून आभारी आहे, कारण इतका मोठा मान आणि रिस्पेक्ट आज त्यांनी मला दिला आणि त्यामुळे माझ्या हातून एक सेवा झाली मनापासून आणि परमेश्वराचा आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वाद मला मिळाला. तर अशा प्रकारे आरती संपन्न झाल्यावर त्यांनी सत्कार पण ठेवला होता आणि छानपैकी तिथे सत्कार केला आणि धन्यवाद.